फार जीव जीव दमलाय बाई. बाई काय काही काहीच आवरून ठेवलेलं नाही आहे माणसाने तर. कुठं गेले? आई बाई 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 बाई, तिकडं झोपले बाई. दिवसा ढवळ्या घोरणं चालू आहे. हा अ हाय का सूद?
हा.
आल आवाज येतोय का?
हम्म.
मी काम काही सांगून गेली होती.
थांब झोपत नस.
झोपायचा टाइम नाही आ बाई ग. अ मी काय बोलते? आ हा हा
जेवण केलंय मी, जेवण झोपलो होतो, जेवण झोपलो होतो. आता ना संध्याकाळी जेवायलाच उठेन मी.
मग मी काय सांगितलं होतं, मी मीटिंगला चालली आहे, घरातले सर्व काम वगैरे आवरून घ्यायचे. काय केलं बरं? दळण सुद्धा दळून ठेवलेलं नाहीये. हा कपडे पण जसे तसे पडलेले, कपडे पण काढलेले नाहीये.
ते काय ना, जस जेवलो जसं जेवलो पडलो ना, मला डोकरा लावून गेला. आणि आता आहे ना मी पडतो डायरेक्ट संध्याकाळी जेवायलाच उठव मला तर उठू नको.
हा कपडे पण ते काढून ठेवले नाही, दळण दळून आणलं नाही. हा बाई ग, मी काय बोलते?
ऐकतो नाही कारण झोपून दे बा.
हे काय एवढं दमायला काय झालं एवढं?
तू ना नेव झोपाला कटकट, तू झोपून देत नाही अशी.
नाही मग दमायला काय झालं एवढं?
झालं नाही काय, पण आता येते झोप मला, तुला माहिती ना, मला झोप जास्ती ना, झोपू दे.
येते झोप म्हणजे? हा तुम्हाला काम काय दिलं होतं मी? केलं का ते काम तुम्ही?
काय सांगितलं होतं मला नाही जाणार, काय सांगितलं होतं मला वाटलं मला झोपायचं आहे म्हणून झोपलो मी.
काय सांगून गेली होती मी? काय सांगित सांगितलं होतं?
ए, अर्धीच अर्धीच पेले आज, एवढं नाही पेले, अर्धीच पेले, अर्धीच पेले अर्धे.
तेवढंच का? हा का? मग काय काम सांगितलं होतं? दळण दळून आणायचं, झाडू मारायचा, कपडे काढून घ्यायचे.
पण लाईट नव्हती ना जाळायला.
लाईट नव्हती मग काय खदडायचं काय सायंकाळी?
ए आणि काय मटन बिटन
मग मटणच नुसतं उकडून देऊ का?
कोडं कोडं खाईन मी, परत खाऊन झोपून घेईन परत.
हा आणि भाकरी कोण रांधणार, कोण करेल? पीठ आहे काय? माणूस आहे भैया, निर्लज्जवानी वागतो बाई.
एक कर एक कर ते भात मटन बनव बनव बिर्याणी.
तांदूळ आहे
रेशन जे होते ना
संपले,
मग घेऊन ये,
घेऊन पैसे आहे. मीटिंगला गेली होती मी.
मग तिकडून घेऊन यायचं नाही येता येता.
बस माझ्या जीवावर उड्या मारायच्या का मग?
म्हणलं येता येता काय मटन बिटन घेऊन ये, चिकन बिकन.
हा बायकोच्या जीवावर उड्या मारायच्या का? बायको ही घेऊन येईल, ते घेऊन येईल. नवरा आहे मस्त
ऐ झोपते गाड्या तू ना.
ताडे ताड मस्त मस्त घोरायचं दिवसा बिन रात्री बी.
हा तू सारखी सारखी झोपायची कटकट तू चालू.
आता पटकन उठायचं, दळण दळून आणायचं. मी आता आवरती तोपर्यंत. सांगितलं नाही म्हणा ते जेवायलाच देणार नाही. डोक्याला ताण करत राहतो निसता.
बाई ग बाई ग बाई ग, या माणसाला काय काय झोप लागू राहिली, झोप लागू राहिली, काय झोप लागू राहिली? अ
जेव्हा तू थांब का, मला एक डुकला होऊन दे.
जेवायचं नाही सांगितलं मी, नाही तांदूळ आणायला लावले. आ येतं काय कला?
हा खाईन चिकन खाईन ना टेप.
चिकन खाईन म्हणजे कोण आणेल ते? बाई ग मी काय बोलते,
अगं माहीत झोपवून ते खातो ना मी.
खायचं नाही बोलते मी, आणायचं बोलते.
नाही उष्ट टाकणार ना टेप का खाऊन घे मी.
बाई शुद्धीत आहे का? शुद्धीत आहे? हा
अला काय या बाईची कटकट चालू झाली का?
मग ते दळून दळून आणायचं, तांदूळ आणायचे.
घेऊन यायचं ना मग, तू गेलतीस ना, घेऊन का नाही आली?
काय याच्या तोंडाला काही झालंय का काय बाई? हा हे काय अंगात आल्यावानी काय काम करून करून दमलाय बाई. बाई ग, दळण दळून आणलंय, द- कपडे काढले, झाडू मारून घेतलाय, किती काम करणारा माणूस.
चहा भेट होती का? चहा भेट होती का दर्शक?
हा ये ना देते ना चहा.
चहा भेटू ना, चहा दे.
हा.
संध्याकाळचा स्वयंपाक जरा लवकर बनव
काही नाही बनणार आज. आज जेवायला नाही ना खावायला नाही, काहीच मागायचं नाही आज, बर का?
तरी चालेल, फक्त माझी झोप नको पडू.
हा झोप नाही, झोपायचं नाही, झाडू मारायचा,
माझी झोप झाड मला जमत का मारा लोक नाव ठेवते.
मग कपडे काढून घ्यायचे. लोक येता जाता, लोक बघता रस्त्यावर, हा, काय तमाशे रस्त्या गल्ली.
कपडे काढ, कप कपडे
कपडे ते काढायला नाही, ते नाही काढायचे कपडे, हे कपडे वळांवरचे कपडे काढायचे.
मग तुझ्या परकरण ते काढत बसतो का मी आता? लोक काय मग
परकर बोलली का मी? परकर गल्लीमध्ये लोकांना तमाशा दाखवताय का तुम्ही? परकर बोलली का मी? लोकांना तमाशा दाखवताय बाय, लोक बघू राहिले बाय का रस्त्याने येता जाता काय म्हणतील लोक, बायको परकर काढायला लावती. हा बदनाम करता का बायकोला तुम्ही?
अरे आपलं जा म्हणजे टायमाला तुला सांगितलं ना मग कमी शांत स्वभाव होता नवरदेव, मला भांडता येत नाही, मला झोप येते बाबा भांडतो.
नाही काय आपलं हा जमायच्या जमायच्या टायमाला असं बोलले होते तुझा परकर काढाल मी, मग कशाला परकर अं, बाहेर ग- आतमधल्या ग- गोष्टींना बाहेर नाही आणू. हा
अरे तूच आणती माय मी गपची, माय मी गपची पडेल होतो ना, तू काल उठत
मी काय आणलं म्हणे प- तुझा परकर काढू का म्हणे, मी परकर काढायला बोलली का? परकर काढायला बोलली का मी? मीटिंगला गेली ना, तुम्ही आवरून घ्यायचं होतं घरामध्ये.
बरं काय काय झालं मीटिंग?
हा लोक आजूबाजूचे लोक काय म्हणतील?
मीटिंगचं काय झालं?
मीटिंगचं काय झालं, तेवढे एवढे एवढे अं, गड्डी दिलेली आहे, ते मीटिंगवाले बोलले का तुमच्या घरच्या माणसाला पोसा, घरी मस्त दारू पेल, मस्त झोपेल, मस्त खाईल पेल, आराम करेल, असं बोलले ते मला.
मग तर लय भारी काम झालं.
हा ना, मग आता मटण आणते, मटण आणते मस्त, तो र- असं देते ताजी तवान, खा मस्त बसून इथं बाजावरच देते मी आणून.
दर रोज मीटिंगला
आता पटक्यान उठून जा, पटक्यान आतमध्ये यायचं आणि पटक्यान ते काम करायचं.
लय भारी काम आहे. नाही नाही लय भारी काम आहे.
मी काय बोलतीये?
हा ऐकतोय ऐकतोय ना.
हा चला मग गुमाना चला, उठा पटक्यान, ते झाडू जुडू मारून घ्या पटपट.
ऐ अय, काय बघ तुला माहित आहे.
आणि ते काय असलं ना काय म्हणतात ते, अं, मला एक कप चहा बनवून द्या,
दहा पंधरा मिनिटं झोपलो असतो ना.
एक कप चहा मला बनवून द्यायचा.
देतो बनाटे बाई, चाल पुढे.
मी कायला पुढे चालू? दळण दळून आणायचं, ते कपडे काढून घरात ठेवायचे, झाडू मारून घ्यायचा. मी दमून मी दमून आलेली आहे, मी गेली होती कामाला.
गॅस तर पेटून दे ना.
मी काय बोलतेय? हे काय आहे? उठून
थांब, द- the- दहा मिनिटं पडू दे ना.
चला पटक्यान आवरा, पटक्यान दहा मिनिटं वीस मिनिटं पटक्यान आवरा, चला पटक्यान. हा घ्या झाडू. हे काय आहे? हा झाडू पटक्यान झाडू जुडू मारून घ्या, तोपर्यंत चहा ठेवते मी.
गेली काय ना पडत होता.
कसला आवाज येतोय?
शिरपतराव,
झोपला का काही बाई आम्हाला?
अय शिरपतराव, ये बाय वैदी, अरे शिरपतराव गेला ना, शिरपतराव गेला, हालत नाही ना, गेला वाटतं.
काय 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 झालं काय झालं काय काय झालं काय झालं
हं?
हा
बाई ग?
कुठं
आता तो आता तो होते
त्याच्या बोल राहिला का?
कुठं काय झालं?
बा बाई
हे काय शिरपतराव, मला वाटलं गेला बिला का काय?
उठा.
हा
हे काय
कुठं काय
हे झाडता झाडता झोपून गेले. हाय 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 ना, हे काय पिलेलं आहे ना.
हाय तो बोल राहिला. काय रे शिरपतराव, का झालं काय तुला? का बरं राहिला? उठून बस ना. हा
बाई, झोप नाही झाली का काय? हा नाही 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 झोपू देत नाही मी, झोपच आली नाही.
वय तू रात्री झोपू देत नाही का याला? तू झोपू देत नाही याला रात्री? शिरपतराव,
हा
अय शिरपतराव,
हा आता आहे का? हे आली का जाग आली का?
सगळे सगळे लाटक. अरे झालं काय
कुठं काय झालं?
त्याला? मी आता रडायला सुरुवात करणार होतो.
का बरं
म्हणलं शिरपतराव गेला एवढा जिग जिगरी जोडीदार आणि तो गेला म्हणल्यावरती.
नाही जाणार, जाणार नाही. झोपी जाईन, झोपी जाईन पण तसं नाही जाणार.
हम्म बरं तू ते कांदे कांदे विकायला कधी नेऊ राहिला?
पण ये
हं?
अरे तो या झोपापायी ते कांद्याचे भाव किती होते? तीन हजार होते. हं, आता पंधराशे भाव नाही राहिले.
ही ना मला त्या दिवशी ना नाशिकला पाठवलं, उतरायला मुंबईला गेलो मी ट्रेनमध्ये,
हां च्या
बाई
झोप लागून गेली.
आता
वहिनी तरी तुला म्हणलो होतो याच्या बरोबर राहू नको तू, मला माझ्याकडून करून घ्यायचं तुला काय करून घ्यायचं ते राहिले नाही शेवटी.
हा
आता ते भाव भेटेल का त्या कांद्याला? हा मग काय शिकले?
कांदे विकले नाही का? काय केलं मग तुम्ही आता?
मी ना त्या कांदे गाडीत गेलो ना,
हा
हम्म.
त्या गाडीत झोपून गेलो.
आपण तो गाडीवाला मला फोन करून राहिला ना, तू आला कधी तिकडून?
कधी मी वर झोपेलो टपो, तो मा मी त्याला गावातच नाही, त्याला कांदे ओपले तो घेऊन आला परत.
काहीच काम नाही ना. पण मी मीटिंगला गेली होती. या माणसांना तर थोडं पाकत आवरून घ्यायचं, आवरलं पण नाही आणि आणि कांदे पण विकले नाही.
अरे बाबा ते वाटेचे कांदे होते, कांदे पण विकेल नाही दोन दिवसापासून. येईल कधी तू? कधी आला? परत आला काय?
त्यानं मला कधी आणून सोडलं कळालंच नाही.
पैसे कुठे पैसे? बघ कांदे विकले का नाही विकले?
कोणते पैसे मला सांगतो ना, मी गाडीच्या ट वर टप्पो झोपेलो होतो.
इथे अरे बाबा तुला कांदे विकायला पाठवलं होतं,
कोणते कांदे?
आपले वाटेचे कांदे ट्रक मध्ये जायला होता का तू?
आपले कांदे
ट- झालं तो ट्रकमध्ये, पण मी जाताना वर टप्पा बसलो ना, तसंच झोपी गेलो.
जास्त झाली
तिसऱ्या दिवशी घरी आलो.
अरे पण मग ते कांद्याचं काय केलं?
मग त्यानं मला उठाव का नाही त्या ड्रायव्हरनं.
अच्छा आयला आता वय नाही.
पिणं का जास्त चालतंय माणसाचं, धरपडला असल,
अरे पण मग आता एवढे कष्ट करेल ते कांदे, त्या आयला ड्रायव्हरला फोन लावून पाहू दे आता.
धरपड पडला
हा
त्याला म्हणे मी वर झोपेलो होतो टप्पा.
असेल कुठंतरी.
अरे पण तू आला कसा घरी बिना कांदे विकताना पैसे घेता कसं काय आला घरी?
काय जा मी ना मी एका एसटीमध्ये ब- ब- बसून आलो.
वहिनी तू कमीत कमी विचारायचं ना का, तुला माहितीच नाही कांदे केलं गेला म्हणून.
त्यानं मग कंडक्टर माहिती कंडक्टर तिकीट नाही काढलं,
नाही,
हा
तिकीट सुद्धा नाही काढलं त्यानं.
या खेळ मेशी का.
संग मी रूम बसलो ना, मला नांदूला उतरायचं, मी शिंदेला उतरा आलो.
हम्म अरे पण तू कन कांदे केला मुंबईला जायला, तू संगमनेरला कायला गेला?
ते झोपामध्ये मला त्या गाडीला लय फिरवलं, मला कळलंच नाही ड्रायव्हरनं.
कोण फिरवलं?
तू कांदे मुंबईला नेले आपल्यावाले, तू संगमनेरला कसं काय गेला तिकडं?
कांदे कोण घेऊन गेलं
मग ती गाडी का चुकून खाली होऊन संग मेला गेली का मग मुंबईला.
<laughs> आवड आहे बाबा.
आता?
थांब मला आता ड्रायव्हरला फोन लावू दे. हॅलो, अरे हा महादू, काय कांद्याचं काय झालं? हा ऐकले का? काय काय भाव गेले? बरं बरं अठराशे रुपये.
काय आलं
अरे पण मग तीन हजार भाव चालू होते ना. अरे मग थांबायचं एखाद दिवस.
एवढे कमी?
ते, काय आलं त्या गाडी मी वर-
थांब रे बाबा, बोलू दे. पा पैशाचं पाहू दे, पैशाचा मामला आहे.
पैसे येते पैसे ते
बरं पैशाचं काय आहे? बरं बरं बरं
पैसे माग झाला.
हा, एवढ्याकडे द्यायला
हां टाकले का चेक? चेक आणून राहिला का? बरं बरं चालेल चालेल.
काय आलं त्या गाडीत मुंबईला गेलो का मी, वर गाडीच्या टप्पा बसून माल खाली करून तिला संग मी ऑर्डर होती, ते तिला म- माल होता ना, तसंच मी संग मेला त्या गाडीवर टपोच माल काहीच होता ना मला.
हां हम्म. हां म्हणजे आता हा संगमनेरवरून आता दुसऱ्या गाडी दुसऱ्या ट्रिपला जर गेला काय मग?
हा
नाही ते पैसे आहे म्हणे, चेक बिक आहे. अरे बाबा असं नको करीत जाऊ ना यायला.
कांदे बिंदे विकायचे पैसे.
नाही चेक घेतला ना, माजून घेतला ना. आता उगेच तो घरचा माणूस होता म्हणून ठीक आहे.
हा,
नाशिक अय बाबा अय, अरे नको झोपू, फार वाटोळ झाला ना झोपा झोपा पायी.
काय झोप चालू एवढी? हा
अरे
हा,
वय नाही कसं सहन करते तू?
पिलेले आहे ते, ते नाटकी खोर माणूस आहे.
हा
नाही मी आता पेत नाही.
नाही का बोलून तो एकदम कडक राहिला.
हा, मग आता काय, आता काय पिलेले बोलू का मग?
कोणाला?
आता काय पिले मग?
ऐ मला झोप द्यायचं लावून टाक, लावून टाक द्यायचं.
नाही, आता काय पिले मग? हा,
अरे बाबा लो असं आता माझं तर लय डोकं सटकलं, मोठा आहे माझ्यापेक्षा तू, तू लहान होय ना, या भाना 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 दोन तीन लावून दिल्या असत्या.
लय वैताग आणलाय माणसानी खरंच.
मग मग झोप मोडून ना, झोप मोडून ना.
पाय हो वहिनी काय म्हणून राहिला हा?
मी साला नव्हतो मग त्या गणपतरावजी ना तसं झोपायचं.
हां
मग त्यानं मला एक औषध दिलं तर झोपायचं.
हां हां
त्यानं ना जुलाब व्हायचा गोळ्या दिल्या त्या, झोपायचं नसतं त्यानं, मग सारखं पळायचो ना.
हां का सारखं उठून पळावं लागायचं.
हा
हा, आणून द्या तुम्ही, आणून द्या.
एक काम करतो आता मी जुलाबाच्या गोळ्या घेऊन येतो आणि याला सकाळ संध्याकाळ जुलाबाची गोळी द्यायची, म्हणजे सारखा डबडेच राहायला पाहिजे.
हा, ते आणून सगळ्या देऊन द्या. हा, तसं. हा,
मग नाही झोप येत.
पण मग काम होणार नाही त्याला बी, काम कसं काय होईल?
हा
हा कुशाल डबडे घेऊन निघत जाईल बाहेर.
आहे का पण? हा, सर सकाळचा माणूस आडा झीट पडलेला आहे.
हां
हा बायको आहे one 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 करायला.
आयला मी आलो म्हणलं नाही नाही मी इतकं आशेनं आलो वहिनी म्हणलं आता कांद्याच्या नोट आल्या असेल पैसे घेऊन जाऊ आता शिरपतरावकडून.
बरं मी काय म्हणतो, उशी देते का लावडायला देतो लावडायला
कशाला कशाला? हा
वहिनी तू टाकाच का दोन चार नाही म्हणून बरं का.
कशाला उशी पाहिजे नाही?
लावडायला का
हा
बरोबर शर्ट होय
चहा कशाला?
अरे बाबा आता अकरा वाजले, अकरा तो चहा पाण्याचा टाइम राहिला का?
आला थोडं
हा
वाजले बघा वाजले ना
कसं काम होतं वहिनी तुमचं आलं?
या माणसाला ना लांब घेऊन जा आणि कुठेतरी सोडून द्या, असं लांब सोडून द्या.
हं सोडून देऊ का?
पण तिथे झोपाय सोय असेल त्या ठिकाणी सोडा. लॉज पाहून द्या मला
हा
मग याला मसन खायला सोडा लागलो वहिनी.
एखादं लॉजिंग पाहून द्या मस्त झोप.
हा तसं हा तसं हा तसं चालेल.
मसन खायला कवर आहे जो आपला ना, त्याला कोणी उठवणार बी नाही. चल तुला मसन खाय मध्ये नेऊन सोडितो.
हा ते तर सर्वात बेस्ट आहे.
अरे हा
हा
मस्त काय ना तिकडे ब्या वाटत आहे मला, तिकडे भूत का
का बरं?
आता कुठं आता कुठं?
हा आता कुठं
चाट होतं ना.
हा ठीक आहे चालेल, आम्ही गप्पा करतो तोपर्यंत.
आयला म्हणलं
चहा ठेव व्यवस्थित ठेवायची. हा हा
बरं का वहिनी, मी इतकं आशेनं आलो होतो म्हणलं आता नोटा घेऊन जावा. आता हा तो माझे येईल कधी, चेक देईल कधी, पैसे आपले भेटतील कधी?
हा हा माणूस आहे ना ध्यानावर नाही, ध्यानावर नाही,
हा बरं वहिनी आता तू ना त्याच्या त्याच्या भरोशा नको राहत जाऊ.
त्याच्या भरोसे नाही राहत मी.
हां
मी माझं माझंच बघते, माझं माझंच करते.
याच्या भरोशा राहिले तुला पोरं सुद्धा झाले नसते.
हा आणि का नुसता खदडतो आणि दिवसभर पडतो.
हां
दळण मला, दायदाना मला, बाजार मला, सर्व मलाच बघावं लागतं. काहीच नाही उपयोग नाही त्याचा, असून बी नसल्यावाने येतो मला.
अय अरे हा आला पाय कसा तो?
पाहिलं कसा कसा चहा ठेवायला सांगितलं, कसा चहा ठेवतोय
अय बाबा अय
अरे तुमच्या हाताने का गाळून,
पा.
तुमच्या हाताने का ना गाळून मला गाळी सापडले काय
त्याला काय चेष्टा करतो काय?
ते आहे का कसं गाळायचं?
गाळायचा कसा प्यायचा कसा? हा
उलट झालं का त्याला मग साखर साखर त्या गेलं का नाही सगळं गॅसमध्ये मग
चहा कसा ठेवला?
झाला आता दिलं तुला काम वाढून वहिनी, जा आता बसते पुशीत.
चहा कसा ठेवला?
हा
द्या का पातेल्यात ठेवता
पातिल्यात
ये बाबा पातेले तर गरम आहे.
गरम आहे का? आणि चहा कुठे गेला?
हा बरं वाटतं दिला काय गॅस सांडून.
चहा गेला वाटतं गॅसमध्ये. ते मला सुईच दिसत नाही, मी उलट चहा ठेवला तिथं.
हा का? अरे चटका बसल.
हे असं काम आहे. हाय हाय असल्या असून सण नसल्यावाने येतो माणूस घरात.
हा यायला काय माणूस आहे बा.
असे उलट्यावाने काम कराल, असे उलट्यावाने काम कराल, काय सांगा आता.
अरे बाबा नको रे तो चहा मला, दिवस बुडवशील तुझ्या चहा पाहिजे मला आज.
वैताग आला बाई, वैताग बाबा मला. आता मी झाडूनच बघते.
अय
काय नाही सांगितलं, अशी चहा सांडून दिली का इथं? सर्वी पुसपास करून घ्यायचं ते आता.
मला वाटलं सुई ते पातेले ते उलट्या पातेल्यात नेऊन
आवाज नाही. मी काय सांगितलं, ही चहा आता पुसून घ्यायची सर्व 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 असं कपड्यांना पुसून घ्यायची बरं का. नाही ते झाडून असं टेपारून टाकल मी आता.
हे मला पडते कडे दर्शक
काय पडू दे पडू दे लावून दिले, काय पडू दे पडू दे लावून दिले, हे काय धरून घेतलेलं आहे?
कर कर
हा निघा
अय
कर साफ सुफ कर.
घराच्या बाहेर
अय वहिनी मी येतो गड्या आता, माझं हे डोकं काम दे ना मला तुमच्यात आता.
जा तुम्ही पण तिकडे त्या माणसाला घेऊन जा.
हा नाही मला आहे ना आता तुमच्यात कांदे लावायचे आणि वांगे लावायचे नको बाबा.
नका जाऊ तुम्ही पण, तुम्ही पण आले इथं खीरमध्ये मुळा घालायला. जा तुम्ही पण, जा तुम्ही पण आता त्या माणसाच्या मागे जा.
मा मग आता मग आता काय करू? हा आता मी काय तू तुझा नवरा आळशी झाला त्याला मी काय करू आता? मी त्याला राखण राहू?
चहाचं पातीला सर्व सांडून दिलं.
यायला काय खरं नाही यांच्या पाहिजे येडा व्हायचं काम आहे. आता मी येतच नाही इकडं.